निशाणी, आपली निशाणी, आदिवासी एकजुटी.
आपण जर बघितलं तर प्रचार जो आपण चालू केलेला आहे महायुतीचा, तर 5 दिवस झाले. आजचा मला वाटतं महायुतीच्या प्रचाराचा लास्टचा दिवस आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही जवळजवळ पहिले स्टार्टिंग इथून वैजनाथपासून केली होती, नारळ फोडून प्रचाराचे. तिथून जर बघितलं तर उत्स्फूर्तपणे मग मराठा समाज असो, आदिवासी समाज असो, सर्व समाज हा आपल्या पाठीशी आहे महायुतीची सरकारच्या. आणि मेन म्हणजे सर्वात महत्त्वाचं की विकासाला साथ आहे आणि त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी एकदम उत्स्फूर्त आपण बघत आहोत की आदिवासी समाज तर आहेच, पण इतर समाज पण आपल्या पाठीशी आहे आणि खूप उत्स्फूर्त पणे प्रतिसाद आहे. आणि त्याच्यामध्ये सर्वात मोठा जर वाटा असेल याच्यामध्ये प्रचारामध्ये तर आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब. हा कार्यसम्राट हे त्यांना पदवी दिलेली आहे, ती काय अशीच दिलेली नाही आणि त्यांच्या कार्यानुसार त्यांना कार्यसम्राट ही पदवी दिलेली आहे. त्यांनी आदिवासी समाजाचा सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्याला कर्जतमध्ये कुठेही स्थान नव्हतं आदिवासी समाजाला, त्यांनी स्थान निर्माण करून दिलं. आणि आदिवासी भवनाचा हा एकदम 77 वर्ष जवळजवळ भारताला स्वातंत्र्य होऊन गेले, त्याच्यानंतर तरी पण तो पूर्ण झाला नव्हता आणि तो त्यांनी पूर्ण करून दिलेला आहे. त्यामुळे आदिवासी समाजाच्या वतीने मी महेंद्र शेठ सदाशिव थोरवे साहेब यांचे मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि मराठा समाज असो किंवा आदिवासी समाज असो, त्यांचाही आम्हाला खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. त्याबद्दल आम्ही सदस्यांच्या वतीने जे आपले अनुक्रमे पंचायत समितीला आपल्या अश्विनीताई असतील आणि इकडे भरत भाऊ यांच्या मिसेस प्रमिलाताई असतील, यांना उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन आपल्या उमेदवारांना भरघोस मताने निवडून देतील एवढी आशा बाळगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आदिवासी एकजुटीचा आपले निशाणी अरे आपले निशाणी.
विजय असो. धनुष्यबाण.